आर्थिक पाठबळातून अनेक युवकांना उत्कृष्ट कार्याची संधी. केतन शहा. दत्तवाड येथे कोटक महिंद्रा लाईफ इन्शुरन्स कंपनीतर्फे कार्यक्रम. यशस्वी लोकांसोबत उत्कृष्ट कामे करा व यशस्वी व्हा या उक्तीप्रमाणे काम करून हजारो लोक यशस्वी झाले असून याच यशाचा मंत्र देण्याचे कार्य कोटक महिंद्रा लाईफ इन्शुरन्सने केला. याचा सर्वांनी फायदा घ्यावा असे आवाहन सांगली ब्रँचचे मॅनेजर केतन शहा यांनी केलं. ते दत्तवाड येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृहात झालेल्या कार्यक्रमात बोलत होते.
यावेळी त्यांनी कोटक महिंद्रा लाईफ इन्शुरन्स कंपनीची परिपूर्ण मार्गदर्शन करून घेत यशस्वी होण्याचा मंत्र सांगितला. प्रारंभी जयसिंगपूरचे आप्पासाहेब भगाटे यांनी कंपनीची माहिती सांगून जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा फायदा करून घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी मिलिंद देशपांडे, युवराज घोरपडे, ॲडव्होकेट सुरेश पाटील, बाळासो कोकणे, दिलीप शिरढोणे, कुमार पाटील व दत्ता पवार यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पत्रकार मिलिंद देशपांडे यांनी केलं, तर आभार युवराज घोरपडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.